शिराळा नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांत रस्सीखेच, नेते मंडळींची डोकेदुखी वाढली, बंडखोरी रोखण्याचे मोठे आव्हान. शिराळा नगरपंचायतीची 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होते आहे. आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या तोंडावर नगराध्यक्षपद खुले सर्वसाधारण झाल्याने इच्छुकांची संख्या प्रचंड वाढली आहे. नगरसेवक पदापेक्षा थेट नगराध्यक्ष होण्यासाठी मोठी चढाओढ पाहायला मिळत असल्याने प्रमुख पक्षांच्या नेते मंडळींची डोकेदुखी वाढली आहे. सर्व पक्षीय नेत्यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेणे, उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी सर्वेक्षण सुरू केलं आहे. या निवडणुकीत विकासकामे, छत्रपती संभाजी महाराज स्मारक आणि नागपंचमी यासारख्या स्थानिक मुद्द्यांवर राजकीय रणधुमाळी रंगणार आहे. नगराध्यक्षपदासाठी भाजप की शिंदेसेना यासाठी चढाओढ सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे काही इच्छुकांनी नगराध्यक्षपदासाठी प्रयत्न करावेत म्हणजे किमान नगरसेवक पदाची उमेदवारी तरी पदरात पडेल अशी भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. दिवाळीपासून इच्छुकांची मतदारांच्या गाठीभेटी घेण्याची मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप शिंदेसेना अशी मुख्य लढत होईल असे दिसत आहे. मात्र अनेक इच्छुकांनी अधिकृत उमेदवारी मिळो अथवा न मिळो आपण रिंगणात आहोतच असा पवित्रा घेतल्याने ऐनवेळी बंडखोरी होण्याची चिन्हे आहेत. गत निवडणुकीत मानसिंगराव नाईक राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या गटाची सत्ता होती आणि त्यावेळी झालेल्या तिरंगी लढतीत मानसिंगराव नाईक गटाचे 11 तर शिवाजीराव नाईक सम्राट महाडिक गटाचे 6 आणि आमदार सत्यजित देशमुख गटाला 0 असे बलाबल होते. Bureau report, SBN Marathi, Shirala.